वास्तुशास्त्रानुसार गुलाबाचं रोपटं आपल्या वास्तूमध्ये लावणं शुभ आहे की अशुभ आहे, आणि जर गुलाबाचं रोपटं लावायचं असेल तर त्यासाठीची शुभ दिशा कोणती, कोणत्या दिशेला गुलाबाचं रोपटं चुकूनही लावू नये, यासंबंधी बऱ्याचदा मनात शंका असते किंवा गोंधळ उडतो. कारण आपल्या घरावरती या बारीक सारीक गोष्टींचा खूप प्रभाव पडत असतो, पण आपल्याला समजत नसतं की त्रास नेमका होतो कशामुळे. त्यामुळे सर्वांनाच प्रिय असणारा गुलाब आणि त्याचं रोपटं कुठे लावावं हे जाणून घेणं खूपच लाभदायी ठरेल. सोबतच आपण या व्हिडिओमध्ये गुलाबाच्या झाडाचे, गुलाबाच्या फुलाचे काही ज्योतिषशास्त्रीय उपायसुद्धा जाणून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. लाल रंग प्रेमाचं आणि त्यागाचं प्रतीक आहे. लाल रंगाचा गुलाब प्रेमाची निशाणी असल्यामुळे आपलं प्रेम जर दुरावलं असेल तर ते परत मिळवण्यासाठी गुलाब आपल्याला मदत करतो. जसं की पती पत्नींमधलं प्रेम कमी झालं असेल, प्रियकर प्रेयसीमधलं प्रेम कमी झालं असेल, तुमचा प्रियकर किंवा तुमची पत्नी किंवा तुमचा पती जर दुसऱ्या व्यक्तीकडे आकर्षित होत असेल तर अशा वेळेससुद्धा तुम्ही गुलाबाचा उपाय करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे माता लक्ष्मी प्रसन्न होत नसेल, तुमच्या घरामध्ये पैसा येत नाही, आर्थिक चणचण भासते किंवा काहींकडे भरभरून सगळं असतं, पैशाची काहीच अडचण नसते, तरी पण तो पैसा टिकत नाही, योग्य ठिकाणी खर्च होत नाही, अवाजवी कुठे पण तो खर्च होऊन जातो, तर यासाठी सुद्धा हे उपाय तुम्हाला कामात येतील. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शत्रुपीडेपासून मुक्तता हवी असेल तर गुलाबाच्या पानांचा आणि फुलांचा वापर करून तुम्हाला तो उपाय करता येईल. एक एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. पण बघा, वास्तुशास्त्रानुसार घराच्या आसपास काटेरी झाडं अशुभ मानली जातात, कारण या काटेरी झाडाझुडपांमधून मोठ्या प्रमाणात निगेटिव्ह एनर्जी अर्थात नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. मात्र गुलाब यामध्ये अपवाद आहे. गुलाबाचे काटे त्याच्या पानांनी आणि फुलांनी झाकले जातात, परिणामी त्याच्या काट्यातून निघणारी नकारात्मक ऊर्जा ही त्याच ठिकाणी थांबते आणि गुलाबाला जो काही सुगंध असतो तो सुद्धा या नकारात्मक ऊर्जेला मोठ्या प्रमाणावर कमी करतो. गुलाबाचं झाड माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि म्हणूनच तुम्ही दर सोमवारी माता लक्ष्मीच्या चरणी लाल रंगाच्या गुलाबाचं फूल अवश्य वाहा. लाल रंगाचं नाही मिळालं तर गुलाबी रंगाचा गुलाब असतो, पिवळ्या रंगाचा असतो, पांढऱ्या रंगाचा असतो, अजूनही बऱ्याच विविध रंगांमध्ये गुलाब आपल्याला आढळून येतो. त्यामुळे तुम्ही गुलाबाचं फूल माता लक्ष्मीला प्रत्येक सोमवारी नक्की अर्पण करा. तुम्हाला ज्या काही समस्या असतील, पैशासंबंधी असेल किंवा एखादा शत्रू तुमच्या पाठीमागे लागला असेल, त्याची आणि तुमची जी काही दुश्मनी आहे किंवा त्यामुळे तुम्हाला जी शत्रुपीडा सतावत आहे तर ती सुद्धा नक्कीच दूर होईल. तुमच्या घराच्या अंगणामध्ये, बाल्कनीमध्ये, गॅलरीमध्ये किंवा घराच्या छतावर तुम्ही गुलाबाच्या झाडांची लागवड नक्कीच करू शकता. म्हणजे खाली जमिनीत लावलात तरीसुद्धा चालेल किंवा कुंडीमध्ये लावलात तरीसुद्धा चालेल. तुमच्या पद्धतीने, तुमच्या सोयीनुसार तुम्ही गुलाबाच्या झाडांची लागवड नक्कीच करू शकतात. वेगवेगळ्या रंगांचे गुलाब आपल्याला पाहायला मिळतात. तुम्हाला ज्या रंगाची गुलाबाची फुलं आवडतात तर ती तुम्ही नक्कीच लावू शकतात. माझ्या मते रंग कोणताही असो पण गुलाबाचं फूल प्रत्येकाला आवडतच असेल, त्यामुळे गुलाबाचं झाड लावायला काहीच हरकत नाही. एक अभंग आहे, त्यातल्या काही ओळी आहेत बघा. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. तर झाडं कोणतीही वाईट नाही, फक्त आपण ती नेमकी लावतो कुठे त्यानुसार त्या झाडांचा आपल्या वास्तूवर परिणाम होत असतो आणि परिणामी घरातल्या सदस्यांना सुद्धा त्याचे परिणाम भोगावे लागतात. म्हणून झाडांच्या बाबतीत थोडंसं सजग राहणं, सावधान राहणं खूप आवश्यक आहे. जर तुम्ही ज्योतिषशास्त्राला मानत असाल, वास्तुशास्त्रानुसार काही गोष्टी करत असाल तर तुम्हाला या गोष्टी नक्कीच समजून येतील. मात्र आपल्या घराचं ब्रह्मस्थान जिथे आहे, ब्रह्मस्थान म्हणजे घरातील जो मध्यभाग आहे त्याला घराचं ब्रह्मस्थळ असं म्हणतात. त्या ठिकाणी वास्तुशास्त्रानुसार चुकूनही गुलाबाचं झाड लावू नये. गुलाबाच्या झाडाची लागवड केल्यास आपल्या घराची प्रगती होते. यामध्ये तुम्हाला विविध रंगी गुलाब दिसून येतील. लाल, पिवळा, अगदी निरनिराळ्या प्रकारचे गुलाब अत्यंत शुभ मानले जातात. मात्र आपल्या घरात किंवा घराच्या आसपास लाल गुलाब सोडून इतर गुलाबाची लागवड चुकूनही करू नका. काळ्या रंगाचा गुलाब नकारात्मक ऊर्जेने भरलेला असतो, त्यामुळे घरात वादविवाद होतात. त्यामुळे तुम्हाला जर काळ्या रंगाची गुलाबाची फुलं आवडत असतील तर घरापासून थोडं लांब तुम्ही या रंगाचं झाड लावू शकता. या गोष्टीची तुम्हाला काळजी नक्की घ्यायची आहे. तुमची पत्नी अथवा तुमचा पती दुसऱ्या व्यक्तीकडे आकर्षित होत असेल, तुमच्या दोघांचं खूप प्रेम होतं आणि आता ते कमी झालं असेल तर हे प्रेम वाढवण्यासाठी शुक्रवारच्या दिवशी कोणत्याही राधाकृष्णाच्या मंदिरात जा किंवा भगवान विष्णूंचं श्रीहरी विठ्ठल, माता रुक्मिणी यांच्या मंदिरात सुद्धा तुम्ही जाऊ शकता. म्हणजे मी तुम्हाला पर्याय सुचवत आहे, एकतर राधाकृष्ण किंवा विठ्ठल रुक्मिणी, श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी आणि अजून एक पर्याय म्हणजे राम सीता, यापैकी कोणत्याही एका मंदिरात तुम्ही जाऊ शकता. त्यानंतर तुमच्या सुखी वैवाहिक दाम्पत्य जीवनासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमची प्रार्थना नक्कीच फळास जाईल. जेव्हा कोणतीही प्रार्थना आपण अगदी हृदयातून करतो तेव्हा ती नक्कीच सिद्धीस जाते, म्हणजे त्या प्रार्थनेचं फळ आपल्याला नक्की मिळतं. प्रार्थनेमध्ये खूप शक्ती आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. गुलाबाची फुलं त्या देवी देवतांना वाहण्यासाठी तुम्हाला गुलाबाच्या फुलाचा जो काही देठ आहे तो देवाकडे करायचा आहे आणि फुलाची बाजू आपल्याकडे दिसेल अशा पद्धतीनेच ती फुलं अर्पण करायची आहे. नाहीतर बरेच जण चुकीच्या पद्धतीने देवी देवतांना फुलं अर्पण करतात. हा जो उपाय आहे तो तुम्हाला सलग 7 शुक्रवार करायचा आहे. मध्ये एखाद्या शुक्रवारी तुम्हाला मासिक धर्म असेल, सूतक असेल किंवा इतर काही कारणं किंवा तुम्ही कुठे प्रवासाला गेलात आणि मग तुमच्याकडून तो शुक्रवार राहून गेला तर मग काही अडचण नाही. त्यामुळे ज्या शुक्रवारी तुम्ही हे उपाय करू शकले नाही ते शुक्रवार सोडून तुम्हाला पूर्ण 7 शुक्रवार करायचे आहेत. 7 शुक्रवार मनोभावे जर तुम्ही हे उपाय पुनरावृत्त केले, म्हणजे प्रत्येक शुक्रवारी तुम्ही ही कृती करत राहिलात तर तुमचं प्रेम तुम्हाला नक्की पुन्हा प्राप्त होतं. यासोबतच एक छोटीशी गोष्ट तुम्हाला ही करायची आहे. त्या मंदिरामध्ये जर दुसऱ्या एखाद्या व्यक्तीने गुलाबाची फुलं वाहिलेली असतील आणि तुम्हाला ती देवाच्या चरणी दिसली तर नक्कीच तुम्ही ती गुलाबाची फुलं उचलून घ्यायची आहे. घरी आणल्यानंतर ती फुलं तुम्हाला व्यवस्थित सुकवायची आहे. सुकल्यानंतर त्या गुलाबाच्या पाकळ्यांमध्ये तुम्हाला थोडंसं बेसन आणि आपली जी दुधावरची साय असते ती टाकायची आहे, लिंबाचा रस टाकायचा आहे आणि यांचं एकत्रित मिश्रण तुम्हाला तयार करायचं आहे. हे मिश्रण तयार झाल्यानंतर तुम्हाला ते तुमच्या देवघरातल्या बाळकृष्णाच्या मूर्तीजवळ ठेवायचं आहे किंवा तुम्ही विठ्ठलाच्या मूर्तीजवळसुद्धा ठेवू शकता. अगदी 10-15 मिनिटं ठेवायचं, त्यानंतर उचलून घ्यायचं. हे जे मिश्रण आहे ते तुम्ही तुमच्या संपूर्ण शरीरावर किंवा हातापायांवर, चेहऱ्यावर लावू शकता. यातून एका प्रकारची सकारात्मक ऊर्जा तुमच्यामध्ये येते आणि ही सकारात्मक ऊर्जा म्हणजेच पॉझिटिव्ह एनर्जी ती तुमच्या प्रिय माणसाला तुमच्याकडे आकर्षित करण्यासाठी मदत करते. यानंतरचा पुढचा उपाय यासाठी आहे की जर तुम्हाला किंवा घरातील एखाद्या व्यक्तीला नजरबाधा झाली असेल किंवा ज्याला आपण नजर लागणे, दृष्ट लागणे या प्रकारांनी ओळखतो, तुमच्या घरावर कुणी काही करणी वगैरे केली असेल, तुमच्या ते लक्षात आलं असेल किंवा मग घरातील लहान मुलं खूप चिडचिड करतात, रागवतात, अभ्यास करत नाही किंवा मग घरातील एखाद्या व्यक्तीचं मानसिक संतुलन सतत बिघडलेलं असतं, म्हणजे त्याचा मूड सतत बिघडलेला असतो, चेहऱ्यावर 12 वाजलेले असतात, तर अशा सर्व समस्यांसाठी तुम्ही गणपती बाप्पांना शरण जाऊ शकता. बुधवार हा गणपती बाप्पांचा वार आहे, तर त्या दिवशी तुम्हाला गुलाबाच्या फुलासंबंधी काही उपाय करता येतील. त्यातला एक उपाय मी तुम्हाला सुचवते. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला नागवेलीचं पान लागेल. प्रत्येक भागात या नागवेलीच्या पानांना वेगवेगळी नावं आहेत, जसं की खाऊचं पान, विड्याचं पान, कपुरी पान अशा वेगवेगळ्या नावांनी या पानाला ओळखलं जातं. म्हणून सर्व नावं सांगितली, बऱ्याचदा तुमच्या लक्षात येत नाही म्हणून. तर एकच विड्याचं पान घ्यायचं, पण त्याला देठ असावा. त्या पानावर तुम्हाला गुलकंद टाकायचा आहे, पण शक्यतो विड्याचं पान आपण बाजारातून विकत आणतो, तर ते स्वच्छ धुवून मगच वापरा उपायासाठी. तर स्वच्छ धुतलेल्या पानावर तुम्हाला गुलकंद टाकायचा आहे, जो गुलाबाच्या फुलांपासूनच बनवलेला असतो. पण तुम्हाला जर गुलकंद उपलब्ध झाला नसेल, घरी तुमच्या तो नसेल, तर तुम्ही थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या घ्या, त्यासुद्धा स्वच्छ धुवून मगच त्या पानावर ठेवा. थोडीशी बडीशेप, थोडंसं मध किंवा मग गूळ किंवा साखर यापैकी काहीतरी गोड वस्तू त्याच्यावर तुम्हाला ठेवायची आहे. आणि तो पानाचा विडा किंवा त्या वस्तू ठेवलेलं ते विड्याचं पान आहे ते तुम्हाला गणपती बाप्पांना बुधवारच्या दिवशी अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पांसमोर ते पान ठेवताना तुम्हाला देठाची बाजू देवाकडे आणि पानाचा टोकदार भाग आपल्याकडे दिसेल अशा पद्धतीने ते पान गणपती बाप्पांजवळ ठेवायचं आहे. गणपतीच्या मंदिरात जाऊन सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता किंवा आपल्या देवघरात तर गणपती बाप्पा असतात, तिथे तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालतं. देव सगळीकडे एकच आहे, जरी आपल्याला त्याचे विविध रूपं, अवतार बघायला मिळतात, पण तुम्ही मनोभावे ज्या ठिकाणी गणपती बाप्पा आहे तिथे हा उपाय करून बघितलात तरी तुम्हाला या उपायामधून नक्कीच त्या समस्यांसाठी यश मिळेल, भलेही तुमची समस्या कितीही कठीण असली तरी.
साधारणतः 11 बुधवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मध्ये एखादा बुधवार काही कारणांमुळे गेला तर तो सोडून द्यायचा, पण तुम्हाला पूर्ण बुधवार जे आहेत ते किती करायचे आहे, 11 करायचे आहेत, हे लक्षात असू द्या. यानंतरचा पुढचा उपाय, ज्यांच्या घरात गरिबी आहे त्यांच्यासाठी काही उपाय लक्ष्मी आकर्षित करण्यासाठी आहेत. शुक्रवारच्या दिवशी कोणत्याही शिवमंदिरात जाऊन भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर, म्हणजे ज्याला आपण शिवलिंग म्हणतो, तर त्याच्यावर तुम्हाला गुलाबाची पानं अर्पण करायची आहेत. साधारणतः 5 गुलाबाची पानं तुम्हाला शिवलिंगावर पालथी वाहून यायची आहेत. जसं आपण बेलाचं पान पालथं वाहतो शिवलिंगावर, त्याच पद्धतीने गुलाबाची 5 पानं तुम्हाला वाहून यायची आहे. तुमची समस्यासुद्धा सांगायची आहे आणि तिथेच शिवमंदिराला अर्धी प्रदक्षिणा मारायची आणि मगच घरी यायचं. उपाय केल्यानंतर कुणाच्याही घरी त्या दिवशी तुम्हाला जायचं नाहीये, सरळ घरी यायचं, हे लक्षात असू द्या. तसंही गुलाबाच्या झाडाला जी काही पानं असतात, आपण फक्त फुलांचा वापर करतो, पण हा पानांचा उपायसुद्धा तुमच्यासाठी अतिशय फायदेशीर आणि लाभदायक ठरणार आहे. लक्षात असू द्या, तुम्हाला गुलाबाची पानंच वापरायची आहेत, फुलं नाही. यानंतरचा पुढचा उपाय, तुम्हाला शत्रुपीडा असेल आणि ती तुम्हाला खूप जास्त त्रास देत असेल तर तुम्हाला मंगळवारी हा उपाय करता येईल. प्रत्येक मंगळवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. असे एकूण 11 मंगळवार पूर्ण करायचे. तर प्रत्येक मंगळवारी अनवाणी म्हणजेच चप्पल बूट न घालता तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास कुठे मारुतीचं मंदिर असेल तर तिथे जायचं आहे. मंदिरात जाताना तुम्हाला तुमच्यासोबत 2 गुलाबाची फुलंसुद्धा न्यायची आहे. त्यासाठी देशी गुलाबाची फुलं असतील तर त्याचा रिझल्ट अतिशय लवकर आणि चांगल्या पद्धतीने मिळतो. पण आता प्रत्येकाला ती फुलं उपलब्ध झाली पाहिजेत हा पण प्रश्न आहे. त्यामुळे जी तुम्हाला गुलाबाची फुलं मिळतील ती न्या आणि त्या दोन्ही गुलाबाच्या फुलांवर तुम्हाला थोडासा शेंदूर टाकायचा आहे आणि अशी फुलं तुम्हाला हनुमानांना 11 मंगळवार अर्पण करायची आहेत. देशी गुलाब तुमच्या लक्षात आला असेल की त्याचा रंग जास्त डार्क गुलाबी नसतो, पण असतात ती गुलाबी रंगाचीच आणि त्यांच्या पाकळ्या अगदी लवकर सुट्या होतात. त्या फुलांचा रिझल्ट पटकन मिळतो, पण काही हरकत नाही, ज्यांना मिळणार नाही त्यांनी कोणतीही आणि कोणत्याही रंगाची गुलाबाची फुलं घेतली तरीसुद्धा चालेल. आणि जेव्हा तुम्ही ही फुलं हनुमानांच्या चरणी अर्पण करतात तेव्हा तुम्हाला तुमची जी काही समस्या आहे ती तुमच्या प्रार्थनेतून नक्की सांगायची आहे. तुमच्या शत्रूंपासून तुमचं रक्षण करावं यासाठी तुम्ही हनुमानांकडे विनवणी करू शकता. तुम्हाला तुमच्या समस्येपासून नक्की मुक्तता मिळेल. यानंतरचा पुढचा उपाय जो तुम्हाला एकादशीच्या दिवशी करायचा आहे, कोणतीही एकादशी असली तरी पण त्यासाठी तुम्हाला एकादशीच्या दिवशी बाजारामधून एक छोटीशी अत्तराची डबी घ्यायची आहे. तर गुलाबाच्या फुलांचं जे अत्तर असतं तेच तुम्हाला घ्यायचं आहे आणि ही अत्तराची डबी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये बाळकृष्णाच्या मूर्तीजवळ ठेवायची आहे किंवा तुमच्या आसपास कुठे विठ्ठलाचं मंदिर असेल तर त्या मंदिरात जा, 5-10 मिनिटं तुम्ही ती अत्तराची डबी तिथे ठेवा आणि त्यानंतर ती डबी तुम्ही स्वतःजवळ घ्या. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा जो मंत्र आहे हा प्रभावी विष्णू मंत्र आहे. तर या मंत्राचा तुम्हाला जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे, साधारणतः 108 वेळा, म्हणजे संपूर्ण एक माळ, म्हणजे माळ न वापरता तुमचे दोन्ही हात जोडून तुम्ही हा मंत्र म्हणालात तरी पण तुमच्या ज्या काही समस्या असतील तर त्या नष्ट होतील. हे अत्तर तुम्हाला सतत तुमच्या जवळ ठेवायचं आहे, तुमच्या पर्स पाकिटामध्ये, आणि त्या दृष्टीनेच तुम्ही अगदी छोटीशी ती गुलाबाच्या अत्तराची डबी किंवा कुपी जिला आपण म्हणतो तर ती घेऊन जवळ ठेवावी. आणि तुमचं स्नान वगैरे झाल्यावर तुम्ही ते अत्तर स्वतःला लावू शकता. तुमच्या कानाच्या पाठीमागे एखादा थेंब त्याचा लावायचा किंवा देवपूजा करताना एखाद दोन थेंब तुम्ही पाण्यामध्ये त्या gulab अत्तराचे टाकू शकतात आणि देवांना त्या पाण्याने स्नान घालू शकतात. तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही त्या अत्तराचे 1-2 थेंब टाकू शकतात. रात्री झोपताना तुमच्या नाभीला लावून तुम्ही ते gulab अत्तर लावून झोपू शकता. आपला जो शुक्रग्रह आहे तो मनाचा कारक आहे किंवा चंद्र आणि शुक्र यांचा सुद्धा जवळचा संबंध आहे. आपल्या कुंडलीतील शुक्रग्रह प्रचंड प्रभावी असतो आणि या उपायामुळे तो खूप जास्त सक्रिय होतो. जर त्याची काही कमजोरी आपल्या संपूर्ण कुंडलीमध्ये असेल तर तीसुद्धा नष्ट होते आणि तो ग्रह जो आहे तो स्ट्रॉंग बनतो, म्हणजे त्याला एक उभारी येते आणि त्यामुळे अर्थातच समोरची व्यक्ती आपल्या होमध्ये हो करते. कुणी आपला विरोध करत असेल तर विरोध करणं सोडून देते. आपली आणि आपल्या कुटुंबाची भरभराट होऊ लागते. gulab लावण्यासाठी अत्यंत शुभ दिशा आहे ती म्हणजे पूर्व आणि उत्तर. यामुळे जीवन सुखी आणि समृद्ध होतं. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुलाबाबद्दल सर्व माहिती सांगितली. तरीही तुमचे काही प्रश्न असतील तर तुमचे प्रश्न आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे प्रत्येकाला याची माहिती मिळेल, कारण जवळपास प्रत्येकाच्या घरी गुलाबाचं झाड असतंच. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.